नाही नाही अर्थातच ते जर दुखवलं गेले, याच्यावर मी कालही भाष्य मुंबईमध्ये केलं होतं की आमच्या आघाडी किंवा आघाडी कशाला, विरोधकही जर असेल तर एका सु सुसंस्कृत राजकारणामध्ये फक्त चव्हाण साहेबांचा फोटो लावून सुसंस्कृतपणा येत नाही, त्याच्यासाठी आपण कृतीही तशी केली पाहिजे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर शिवसेनेतले काही लोक दुखावले गेले असतील तर अर्थातच त्यांच्याशी मी दिल्लीतही चर्चा केली आणि आम्ही सगळे मिळून एकामेकाला दुखवलं जाणार नाही याच्यासाठी आम्ही सगळेच मिळून प्रयत्न करणार.
काही लाडक्या बहिणींच्या उत्पन्नासंदर्भात सरकार प्राप्तिकर विभागाची मदत घेणार आहे. यामध्ये जमीन असेल किंवा त्यांची कागदपत्रे तपासणार आहे आणि अडीच अ, लाखाच्या वरच्या महिला आहेत त्यांना यातून वगळणार आहे. कसं बघताय तुम्ही?
मला काय खरंच काही आश्चर्य वाटत नाही, कारण का इलेक्शनच्या आधी अनेक वेळा ह्या योजना अतिशय उत्तम आहे आणि आमचं सरकार आलं असतं तर आम्ही तीन हजार रुपये देणार होतो आणि या यातली एकही महिला आम्ही कमी केली नसती, कारण आम्ही खूप विचार करून फायनान्शियल प्लॅनिंग करूनच आम्ही तो निर्णय कसा घ्यायचा आणि त्याची कशी अंमलबजावणी करायची हे आम्ही आधीच ठरवलं होतं. त्याच्यामुळे हे म्हणजे काय पद्धतीने खरं तर हे दुर्दैव आहे की बहिणींना ज्या पद्धतीने आधी एक शब्द दिला आणि नंतर तो फिरवला आहे, आता हे खूप दुर्दैवी आहे. या सरकारने म्हणजे योग्य नाही हा शब्द वापरणं, पण खूप दुर्दैवी आहे की महाराष्ट्रातल्या बहिणींवर हा अन्याय करतात.
महाराष्ट्रातील जागा वाटपात काँग्रेसने शेवटच्या मिनिटा मिनिटापर्यंत घातलेला गोळा हा अनाकलनीय होता. ईव्हीएम पेक्षा अहंकार आणि फक्त आम्हीच्या वृत्तीमुळे पराभव असं सामनामधून अग्रलेखातून टीका करण्यात आलेली आहे.
ठीक आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये, एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मन मन मोकळं करायचा अधिकार आहे आणि पत्रकारिता अशीच असली पाहिजे, ती पारदर्शकच असली पाहिजे. आमच्यावरही अनेक वेळा स अनेक वर्तमानपत्रातून टीका होतात, पण एका सशक्त लोकशाहीमध्ये असं झालंच पाहिजे. माझा आग्रह राहील की कुठल्याही लोकशाहीमध्ये एकामेकावर धोरणांबद्दल टीका करणं त्याच्यात काही गैर नाही.
केंद्राचा अर्थसंकल्प सादर झाला, आता महाराष्ट्राचा देखील अर्थसंकल्प सादर होणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये महाविकास आघाडीकडून किंवा तुमच्याकडून देखील कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार असं आव्हान केलेलं होतं निवडणुकीच्या काळामध्ये. आताच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी होईल असं वाटतंय का तुम्हाला?
देवेंद्रजी म्हणले होते की आमचा सरकार आल्यावर आम्ही सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू, त्यामुळे बजेटची वाट बघूया.
महायुतीत कोल्ड वॉर आहे अशी विरोधकाकडून टीका केली जाते, परंतु हे धांदात खोटे असं उपमुख्यमंत्री ajit pawar काल म्हणाले.
आता बातम्या तुम्हीच करता, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असेल.
ताई, काल अ, अजित पवारांची सभा पार पडली जालन्यामध्ये आणि ते बोलले की भाषणामध्ये बोलताना मी थोडा घाबरतो किंवा म्हणजे अ, कारण की सक्का भाऊ माझ्याबरोबर नाहीये माझ्या, असं बघतात.
मला नाही माहिती, मी स्टेटमेंटच ऐकलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही काय बोलले. Hello, thank you.